वस्ताद सुहानंद पाटील सेठ.
मिनाली ज्ञानेश्वर कट्टी आणि भूमी विनायक माने. भूमी माने ही महान भारत केसरी माऊली जमदाडे पैलवान आत या. गंगावेस तालमीचे वस्ताद विश्वास दादा हरवले यांचा मानाचा फेटा बांधून या ठिकाणी सन्मान होतोय. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, श्री माऊली जमदाडे
लाल मातीची सेवा आहे ज्या मारुतरायानं हनुमान मनोला महिला कुस्ती जोडलेली आहे.
महिला कुस्ती एक जोडलेली आहे इथं.
आत गेल्यानंतर कट्टी पैलवान
हरिगिरी.
हरिगिरी आणि
आणि भूमी माने.
माळी अशी झुंज पुढे लागणार आहे. महिला
भूमी माने ही माऊली जमदाडे पहलवान आहेत ना, त्यांची भाची आहे.
माऊली जमदाडे यांची भाची आहे. नर्स कट्टी पैलवान दोन धन्यवाद आला. माऊली जमदाडे आणि सिकंदर शेख आणि त्याचे वस्ताद बघा की का सगळं डेरीला घालताय.
हो सगळे कुणावर हात उगारण्यासाठी, कोणी हात उगारला तर तो वर्षावर धरण्यासाठी आपल्या घरात एक तयार करा.
प्रिपेअर्ड शालेय शिक्षण स्पर्धेमध्ये भाग घेणारे तालुकास्तरीय जिल्हास्तरीय पोरं तयार केली. शंख मैदान अशी स्पॉन्सर असे अन्नदाते शबाश. अरे वा, पुढं बघा प्रेम आहे. अजित मोहिते तोंडोलीचं मैदान बघावं कसं. शबास आहे. पिंजून काढला आणि नाव काय दिलंय? हे लाल माती. संजय चव्हाण फोटोग्राफर, स्वानंद पाटील शेठ पलीकडे मैदानात विट्याचा आदर्श कुस्ती केंद्र.
पलूस
कुस्तीला सुरुवात करा.
2000 रुपये.
चॅम्पियन. अरे वा वा. आणि वैष्णवी कुंभार वसंतराव दादा
2 सप्टेंबरला आहे, नोंद घ्या. पलूसच्या मैदानचं निमंत्रण घेऊनच इथं आलेले आहेत विनायक गोंडी युवा सेना प्रमुख सांगली जिल्हा, संदीप शिंदे उपाध्यक्ष पलूस कुस्ती युवा सेना तालुका प्रमुख, श्रीराम सांडगे युवा सेना, आपलं हार्दिक स्वागत आहे.
वा.
2 सप्टेंबर पलूस ऐतिहासिक मैदान.
खेळा प्रमुख सांगली जिल्हा संदीप शिलोस कुस्ती कमिटी
विदुषा भगत 2000. विदुषा भगत, विदुषा भगत महिला कुस्ती.
विदुषा मी कर्ण बोलतो याचं कारण सांगतो. घराघरामध्ये मल्लयुद्ध तयार करा. त्याच्या नकाशामध्ये
विनुषा भगत महिला कुस्ती करत आहे.
महिला कुस्ती मैदानमध्ये काय मोबाईलवर करताय ही पोरांची ख्याती घरात तयार करा. किर्लोस्कर वाडीला पहिला संभाजी पुंदेकर याने आखाडा बांधलाय मंडळी. सूर्यकांत जाधवनी कुस्तीला वाहून घेतलेलं असतंय, त्यावेळेला असलं घडतंय. पुन्हा खाली बसून घ्या. रिया भोसले खाली बसून घ्या. अजून डोळ्याचं पारणं अजून फिटणार आहे. भोला पैलवान कुठं? हिंद केसरी दिल्ली रेल्वे आखाडा.
महाराष्ट्र सर पाटील हतनूरकर आपण पंच म्हणून आत यायचं आहे.
राज्यस्तरीय पोरं तयार केले त्यांनी शंकर पाटलांनी. अरे वा, चप्पल चित्तानी धन्यवाद शंकर पाटील पिपेड.
कुस्ती करा पैलवान, गळ्यात गळा घालून थांबू नका, कुस्ती करा.
डोक्याला डोकं लावून कुस्ती करायची, डोक्यातल्या विचारानं कुस्ती करायची आहे. महाराष्ट्र.